याच्या पण येत्या काळामध्ये बांबू जळले त्याच्या. मी बहुजन वंचित आघाडीचा उमेदवार आहे. प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. हा जिल्ह्याचा अभ्यास परिपूर्ण 2010पासून मी समाजकारणामार्फत केलेला आहे आणि माननीय पालकमंत्री आज लोकसभेच्या रिंगणात उमेदवार म्हणून उभे आहे माझ्या विरोधात आणि प्रतिभाताई धानोरकर, स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर खासदार यांचे पत्नी, यांच्या कार्याची जनतेला माहिती आहे. यांनी स्वतःच्या तिजोऱ्या भरल्या, यांनी स्वतःचं राजकारण जपलं, म्हणून येत्या काळामध्ये यांना जनता सबक शिकवणार आहे. इथं प्रकल्पग्रस्ताच्या समस्या आहे, प्रदूषणाच्या समस्या आहे, आरोग्याच्या समस्या आहे, वनपट्ट्यांची समस्या आहे, त्यानंतर दूषित पाणी पुरवठ्याची समस्या आहे, अशा अनगिनत समस्या आहे. ह्या जनतेसमोर आम्ही घेऊन जाणार आहोत आणि त्यांना न्याय देण्याचं काम करून विजयाची क्रांती घडवणार आहोत.